आज आपण matar paneer chi bhaji बनवणार आहोत एकदम ढाबा स्टाईल. खरंच सांगते, एक नंबर झाली होती. तर या पद्धतीने नक्की करा, म्हणजे असं रस्सा वेगळा आणि पनीर वेगळं असं दिसणार नाही. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया पटकन, एकदम झटपट होते, काही वेळ लागत नाही. तर पहिल्यांदा काय केलं की कुकरचा डब्बा घेतला, त्यामध्ये एक छोटे आकाराचे कांदे घेतले, मोठेच कापून घेतले. नंतर एक टोमॅटो घेतला मोठ्या साईजचा, पाच काजू घेतले, थोडंसं आलं घेतलं आणि सात ते आठ लसणाच्या कळ्या घेतल्या. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. तुम्ही हे कुकरला लावून तीन शिट्ट्या हाय फ्लेमवर घेऊ शकता किंवा वरण भाताचा जर कुकर मांडला असेल तर त्या त्याच्यावरती सर्वात वरती ठेवून तुम्ही हे शिजवू शकता, म्हणजे वेळही वाचेल आणि कमी गॅसमध्ये कामही होईल. तर तीन शिट्ट्या घ्यायच्या. तीन शिट्ट्या झाल्यानंतर बघू शकता मस्त असं शिजलं गेलं आणि पाणी बघू शकता. तर हे पाणी मी फेकणार नाही आहे आणि हे पाणी मी यूज करणार आहे गरम असल्यामुळं. आणि ते जे शिजलेलं आहे ते सगळं कुकरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि पाणी जास्त नाही घ्यायचं त्यामध्ये, नाहीतर मग उडू शकते. त्यामुळे शिजलेले असल्यामुळे लवकरच बारीक होईल ते. आता ग्राइंड करून घेतलं आणि ते पाणी होतं ते सुद्धा आपण यूज करणार आहोत. तर एक कढई घेतली, आता कढईमध्ये तेल टाकून घेतलं, बिलकुल थोडंसं टाकलं. नंतर थोडंसं याच्यामध्ये बटर टाकलं, म्हणजे जे पनीर जे आहे ना चांगलं असं तळलं जाते. एकदम तळून नाही घ्यायचं आहे, फक्त थोडंसं असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं असं रोस्ट करून घ्यायचं आहे, जास्त नाही. आणि थोडंसं यामध्ये नमक टाकायचं शिजवत असताना. तर जास्त वेळ नाही, एक ते दोन मिनटं मी याला शिजवून घेतलं. बघू शकता एकदम डार्क कलर येऊ देण्याची गरज नाही, फक्त असं लाईट असं टेस्ट येण्यासाठी. आणि नंतर मग त्याच कढईमध्ये थोडंसं पुन्हा तेल टाकलं, म्हणजे एखादी बुटलं तरी. नंतर तेल गरम झालं की जे तुमच्याकडे खडे मसाले आहेत ते तुम्ही इथे वापरू शकता, कलमी वगैरे जे आहे ते खडे मसाले. नंतर चांगलं परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो ठेवायची, तेल तापलं असलं पाहिजे. आणि गॅसची फ्लेम लो असल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा टाकला, एकदम बारीक चॉप केलेला. छान कांदा परतून झाला की यामध्ये मी दोन चमचे धनिया पावडर टाकलं. नंतर मग एक ते दीड चम्मच तिखट टाकलेलं आहे. हे दोन ते तीन जणांसाठी भाजी पुरेशी होऊन जाते किंवा भाजी कमी खात असाल तर तीन ते चार जण आरामात जेवू शकता. नंतर हळद, तिखट आणि मीठ टाकलं, चांगलं परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम आतासुद्धा लोच आहे. नंतर जो आपण मिक्सरला बारीक केलेला जो मसाला होता तो किंवा प्युरी होती ती टाकली आणि चांगलं परतून घेतलं. आता गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आणि चांगलं परतून घ्यायचं. हे उडतं म्हणून याला आपण झाकण लावून शिजवून घेणार आहोत. चांगलं पाणी वेगळं जे आहे ते सगळं हे झालं पाहिजे. आणि गॅसची flame low medium low to medium ठेवायची आणि झाकण लावून चांगलं तीन ते चार मिनटं शिजवून घ्यायचं. तर बघू शकता मस्त असं शि शिजवून झालेलं आहे.
एक ते दोन मिनटांनी म्हटलं पण ते तीन ते चार मिनटं लागले. नंतर मग जे वाफवलेले मटार आहे, फ्रेश मटार किंवा तुम्ही फ्रोझन मटार घेऊ शकता, तर ते टाकले आणि मिक्स केले आणि पुन्हा चांगलं एक ते दोन मिनटासाठी चांगलं असं परतून घ्यायचं, म्हणजे त्याला चांगलं असं मसाल्यामध्ये कोट झालं पाहिजे. आणि एक ते दोन मिनटानंतर बघू शकता मस्त असे मटारसुद्धा चांगले असे मिक्स झालेले आहे. आता जे थोडं असं फ्राय केलेलं पनीर होतं ते जे आहे ते यामध्ये टाकून घ्यायचे आणि ते सुद्धा चांगले असे मिक्स करायचे. बघू शकता एकदम फुटत नाही आहे पनीरचे तुकडे वगैरे यामध्ये, तर एकदम बढियापैकी अशी भाजी होते. आता जे आपण वाफवून घेतलेलं होतं कांदे, टोमॅटो वगैरे, तर ते त्याचं जे पाणी होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं गरम, किंवा नसेल ते पाणी तरी गरम पाणीच टाका, म्हणजे भाजीची टेस्ट अजून वाढते, अजून द्विगुणित होते. नंतर चांगलं वाफ घ्यायची, पुन्हा झाकण लावून याला तीन ते चार मिनटं पुन्हा असं शिजवून घ्यायचं मस्तपैकी. आणि शेवटी टाकायचा गरम मसाला. गरम मसाला हा भाजलेला असतो त्यामुळे वरूनच टाका किंवा शेवटी टाका, त्याला तेलामध्ये फ्राय करण्याची गरज नाही, त्याचा टेस्ट एकदम कडवट येते. आणि पुन्हा वाफेवर एखादी मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आणि बस आपली भाजी एकदम रेडी आहे. छान कोथिंबीर टाकायची, सर्व करायचं. बघू शकता तुम्ही मस्त अशी भाजी एकदम पटापट रेडी आहे. शेवटी तुम्ही एक मिरची टाकली मी हिरवी उभी चिरून, तुम्ही याच्यामध्ये सुद्धा टाकू शकता, तर काही हरकत नाही. आणि आता सर्व करायची. याला तुम्ही गरमागरम भातासोबत, पोळीसोबत छान अशी लागते किंवा तंदुरी नान सोबत वगैरे मस्त लागते ही matar paneer chi bhaji. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.